जय जवान जय किसान हा नारा कुठे आणि या माणसांचा नारा कुठे? मर किसान मर जवान. सातत्याने आपण पाहतो की ज्या प्रकारच्या योजना म्हणजे कृषी कायद्यांचा आपण जर उल्लेख केला तर कृषी कायदे वाईट आहेत, ते चुकीचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे नाहीत, असे कायदे करू नका असं सातत्याने यांना सांगण्यात आलं. यांनी कुणाचाही ऐकलं नाही, कारण हे अत्यंत अहंकारी आणि निर्बुद्धपणाच्या भरोशावर अजून जास्त उद्दाम झालेले आहेत. सातशे शेतकरी मेले, सातशे मरू दिले, मारले शेतकरी यांनी, आणि त्याच्यानंतर यांनी हे कायदे परत घेतले. तशाच प्रकारे जवानांबद्दल यांचं आहे. अत्यंत बेताल विधानही करतात, अंधश्रद्धाळू विधानही करतात. अचानक त्यांनी त्या दिवशी मुद्दा काढला की गाव में कब्रस्तान बनता है तो गाव में स्मशान भूमी क्यों नहीं. काहीही करून हिंदू मुस्लिमचं भांडण कुठेतरी आणायचं.